नाहीये. पण आजकालची शिकली सवरलेली पिढी जरा सायन्सच्या जीवावर जगणारी आम्हाला कधी कधी सांगते. आम्ही त्यांना विचारलं ना, का रे बाबा, हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी ज्ञानेश्वरी वाचताना दिसला नाही. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, उगच देव आवडत नाहीये. तुम्हाला देव मानता येत नाही यात काही वावगं नाही, तो नियम आहे जगाचा. पण एक सांगू, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. मी जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, देव आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामिन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. तुझं अन्न पचवणारा जठरामधला अग्नी सुद्धा मीच आहे. जर तुझं पचन सुद्धा मीच करवतो तर तू कुठल्या जोरावर माझं अस्तित्व नाकारतो? Because of wrong education, चुकीचं शिक्षण. काही दिवसांनी मराठी मीडियम राहणार नाही, फक्त इंग्लिश मीडियम असेल. इंग्लिश मीडियमची मॅडम फळ्यावर असंच एक चित्र काढेल आणि बसलेल्या लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the boa. मग पोरं विचारतील, miss what is the boa? मग मिस सांगेल, फ्यू इयर्स ॲगो असायचा, फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the बोआ. मग पोरं विचारतील, मिस आजकाल दिसत नाही. मग मिस सांगेल, लाईक डायनासॉर. तो जसा नामशेष झाला तसा एके दिवशी बुवा तुम्हाला बघाय भेटायचं नाही महाराज बरं का. घरात परमार्थ ठेवा. आणि काय आपण पुढच्या पिढीला ज्ञान सांगणार जर आपल्याकडे परमार्थाचं सामर्थ्य नाहीये? हा, आता ही म्हातारी माणसं फक्त म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाडा आत गेली म्हणून पोरं वाया गेली, उगाच थोडी गेली. जीव म्हातारा झाला आपला, दिसत नाही आपल्याला, तरी मंदिरात बसून तुम्ही भजन करत नाही, पत्ते चाळता, ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवता, तुम्ही गुणाचे, फक्त पोरच वाया गेली. हा, अरे मी कौतुक करते पिढीचं या, एज्युकेटेड पिढी आजकालची, तर्कवितर्क लावते हो की नाही याचा विषयाचा विचार करते आणि मला भान आहे मी काय बोलतेय त्याचं. आजही आमच्या महाराष्ट्रातली हिंदू धर्मातली ज्ञानोबा तुकोबाला मानणारी पोरं मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्यांना दिसली, तिचा गैरफायदा न घेता तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवायचे संस्कार आमच्या हिंदू धर्माच्या पोरांमध्ये आहेत. कोणाला वाईट ठरवताय? आपल्याच पिढीला.
80% सप्ते महाराष्ट्रातले पोरांच्या जीवावर होतात. पंक्ती वाढण्यापासून, टाळ घेण्यापासून, पतरवाळ्या उचलण्यापासून, मंदिरं साफ करण्यापासून सगळं पोरं करतात. विनाचे पहारे सुद्धा पोरच करतात. हे कधी करतात पोरं? जेव्हा त्यांचा बाप परमार्थात असतो. उगच नाही करत. हे कायम लक्षात ठेवा. माझं वर्णन नाहीये, ज्ञानियांचं ज्ञानी ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तैसे जसेची वाट न पाहता वैसेची गावान येता बालपणीच सर्वज्ञता वरी तयाते. बालपणीच भगवंतानं सर्वज्ञन वरावं हा अधिकार मिळतो. व्यक्तीचा काही संबंध नाहीये. व्यक्तीच्या अगोदर व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं, त्याला प्रारब्ध म्हणायचं. मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. माऊली उदाहरणार्थ सांगतात, प्रकाश अगोदर येतो का सूर्य अगोदर येतो? पहाटे पहाटे प्रकाश की सूर्य? त्याला लवकर उठावं लागतं. आता काकड्याच्या मंडळीला माहित आहे आधी प्रकाशच येतो. आम्ही फार हाय क्लास ना, मला लोकांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूचं खतरनाक नवल वाटतं. जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे आणि जी कीर्तनात नाचते ती नालायक आहे. ज्या बाईनं अखंडितपणे संस्कार, संस्कृती, मर्यादा सांभाळून संसार केला ती परिस्थितीमुळे कमी शिकली म्हणून ती लोअर क्लास आहे. आम्ही शिकलो फार, पण आम्हाला संस्कृतीचं भान नाही, मोठ्यांचा मान राखता आला नाही. आम्ही चपल्या घालून चपात्या लाटतो, आम्ही हाय क्लास. खतरनाक आहे नाही का? तुम्हाला म्हणलं ना, तुम्हाला एखादी गोष्ट पटली तर टाळ्या वाजवीत जा महाराज. वाट बघत जाऊ नका कवा शेजारचा वाजवेल पण आम्ही आपल्याला पटलं ना वाजवायची. मनसोक्त आनंद घ्या कीर्तनाचा. हसू वाटलं मोठ्याने हसा, रडू वाटलं मोठ्याने रडा. देवाशिवाय कोणासाठी रडायचं नाही आणि देवाच्या दाराशिवाय कुठे रडायचं नाही. कारण आपल्या रडण्यात दुसऱ्याला आनंद वाटेल अशी परिस्थिती जगाची आहे. तुम्हाला त्रास झाल्यावर इथे कोणालाच त्रास होत हा, हे कायम डोक्यात ठेवा बरं का. आपलं दुःख लोकाला सांगायला जाऊ नका. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जखम दिखाया मत करो. गरज नाहीये, देवाला सांगूयात, तो ऐकतोय. देवा सांगू सुख दुःख देव निवारील भूक, तो सामर्थ्याने ऐकतोय, विश्वास त्याच्यावर ठेवा. पण परमार्थ निष्ठावंत करा तर देव ऐकेल. तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ मिळतं बरं का. देव काही तुम्हाला कोपत बिपत नाही. पण तुमचा परमार्थ कसा, 10 दिवस गणपती बुडवता ना बाबूराव, हे असं नसतं चालत. बसवायचाच कशाला तुम्हाला गणपती? मग उपकार करताय का देवावर बसवून? स्वार्थापोटी परमार्थ कशाला? नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हण, पोत्यात घालून हाणला पाहिजे सांगणारा आणि मग ऐकणारा. कसं शिकताय, कुठून शिकता रे हे असलं तुम्ही? महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं, डॉक्टर आहे तो.
अशी महाराजाच्या पाया पडण्यानी पोरं झाली असती, बायको बॉम्बलाई केली असती का? कसलं अनलॉजिकल. काय शिकता काय तुम्ही परमार्थातनं? लय अवघड आहे लोकांचं. ह्यांचा अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही. कळलं त्यालाच कळलं. काय वागणं हे? जयाचे आहे का धड नाही तयासी परित्र पुससी काही, अशी गत तुमची ज्ञानोबाराय सांगतात. अहिक म्हणजे जगणं, ज्याला स्वतःच्या जगण्याची किंमत नाही तुम्ही त्याला विचारताय मोक्ष कसा मिळेल, म्हणजे तुम्ही किती मूर्ख. तुमच्या गुरुवर ठरतं की तुम्ही काय असाल. तुमच्याकडे अधिकार नसू द्या, पण माझा मालक विटेवरचा म्हणलं की पुढच्याचा दृष्टिकोन बदलतो. मी मूर्ख असलो तरी चालेल, माझा विटेवरचा मालक शहाणा आहे, मला सामर्थ्य मिळतं. माझा मालक शहाणा आहे ना, त्यामुळे मी मूर्ख असलो तरी चालतंय, माझ्या मालकामुळे माझी किंमत आहे. आणि संसारात तरी कोण शहाणा लागतो ग? परमार्थाचं मरू दे माय मावल्या, संसारात तरी कोण शहाणा लागतो म्हणजे संसार सुखाचा होतो. हा, अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर येईल की अक्कल, पिटूस तर आपलं हुस तर सांगा, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे माय. आई, संसारात कोण शहाणा लागतो सांगा? तुम्ही कोणाच्या जीवावर येता? तुम्ही माय मावल्या कोणाच्या जीवावर येता? नवऱ्याच्या. संसार कोणाच्या जीवावर करता? म्हणजे शहाणा कोण लागतो? मालकच ना. नवरा मालक धनी एकच ना. काही लागत नाही दादा बायकांना. लय गोड आहेत रे निरळच्या माय मावल्या, तुम्ही तर लय गोड आहे काय. आई शपथ लय गोड आहे, तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे काय. एकच फॉल्ट आहे माय आपल्यात, एवढा एकच. हा सोडला तर आपल्यात फॉल्ट नाही माय. तुम्ही लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही दादा. हे बोलतात त्याचं कारण तुम्ही आहे दादा. काही लागत नाही हो का लेक म्हणून सांगते, दोन शब्द प्रेमाने बोलत जा बायकोला. फार सहन करतात रे बिचाऱ्या बायका. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदीनं हिनवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा. हा, पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा विश्वास ठेवणारा भेटला पाहिजे. वाजवा टाळ्या, तुम्ही वाजवा. खऱ्याला खरं म्हणत सारे दादा. हे मी नाही म्हणत आहे बरं का, ज्ञानोबाराय म्हणतात जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास आहे, हे माऊलींचं वर्णन आहे. मी तुम्हाला सोपं करून सांगते. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. कोण शहाणा पाहिजे? मालक शहाणा पाहिजे, धनी शहाणा पाहिजे. तो एकदा शहाणा भेटला, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारा.
काय सामर्थ्यवंत पांडुरंग आहे माझा, किती करावं रे देवा. आ मी आंधळा तरी कसा मला कधी कधी कळत नाही, एवढं करतो तू तरी मला दिसत नाही. पितामहा भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतला, सहन नाही झालं देवाला. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, कौरवांनी बाणावर बाण मारला, देवानं सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्मांनी विचारलं, देव आहेस ना रे, परमात्मा असून वचन मोडलं. भगवंताने सांगावं, पितामह स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही, हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. नामा म्हणे केशव राजा केला नियम चालवी माझा, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु. किती करतोस रे देवा. रोहिदासांसाठी चांभार झाला, चोखोबांसाठी महार झाला, गोरोबांसाठी कुंभार झाला, तुकोबांसाठी मायबाप झाला, आमच्यासाठी पाठीराखा होणार नाहीस का? माऊली म्हटले, तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिदा आपदी अमोते. गुरु बंधू माय बाप सगळी नाती सांभाळशील, पण आमचा सांभाळ करायला विसरणार? साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, मग काय हरकत आहे अखंड चिंतन. पण हे कोणाच्याही नशिबाला येत नाही. जरी प्रारब्धाने मायबाप चांगले भेटले तरी संगतीमुळे संतती वाया झाल्याशिवाय राहत नाही. कलियुगात कीर्तनकाराचा पोरगा कीर्तनकारच होईल याची खात्री संगत. आताच काय घेऊन बसला तो? 5000 वर्षापूर्वीचा महाभारताचा काळ आहे. महाभारतामध्ये द्रोणाचार्य विश्वातले 2 नंबरचे विद्वान आहेत. विश्वात 1 नंबरचे विद्वान दशरथ राजा, 2 नंबरचे विद्वान द्रोणाचार्य. विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नव्हते, एवढा अधिकार ज्या द्रोणाचार्याचा, त्यांचा मुलगा संगतीनं वाया गेला, नाव त्याचं अश्वत्थामा. आजही मोक्ष नाहीये त्याला, अमोक्ष आहे तो. संगत इनिमिकाची, दुर्योधनाची, दुःशासनाची, जयद्रथाची, शकुनी मामाची. इनिमिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोरीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन तो नालायक ज्याने स्त्रीच्या द्रौपदीच्या केसाला धरून तिला भरमंडपात आणलं. दुर्योधन तो ज्याने स्वतःच्या मैत्रीचा गैरवापर केला, कर्णाचा वापर अधर्मासाठी करून घेतला. जयद्रथ तो ज्याने अभिमन्यूच्या मानेवर तो चुकीच्या अवस्थेमध्ये असताना तो पडला होता तेव्हा त्याच्या मानेवर लात घातली. आणि या सगळ्याचा पाठीमाग ज्याच्यामुळे हे महाभारत घडलं तो दलिंदर म्हणजे शकुनी मामा. असल्यांची संगत लागली, जगाचा मालक ज्यांना गुरुचं स्थान देतो त्यांचा मुलगा सुद्धा वाया. कोण आहेत आपण?
नको देवा, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फेरे, तुझ्याशिवाय मला काही दिसूच नये, भरला घनदाट. ही माझी अवस्था झाली जो असे मी जागा झालो. ज्या दिवशी मला कळालं सर्वाघटी राम देहादेही एक, त्या दिवशी मी जागा. तर जागा होण्यासाठी काहीतरी करावं लागेल की नाही? अखंड चिंतन. जागा व्हायचं लक्षणही तेच आहे आणि जागण व्हायचं साधनही तेच. काय करावं? जमेल तसा परमार्थ, कायिक वाचिक मानसिक, कुठल्याही रूपात देव दिसावा. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्रीकृष्ण
गोविंद हरे मुरारी
हरे मुरारी
नारायण वासुदेव.
जीवे पिबस्वामृतमृत पीब, जीवे पिबस्वामृतमृत पीब, गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हे नाथ नारायण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण हे नाथ नारायण हे नाथ नारायण वासुदेव. अवतार कुठलाही असू दे, एवढी दृष्टी प्रबल पाहिजे. नामदेवरायांनी पोळी घेऊन श्वानाच्या पाठीमागे लागावं, कारण कळावं साधा नाही येतो देव आहे माझा. गंगेचं पाणी नाथबाबांनी गाढवाला पाजावं, कळावं साधा नाही येतो देव आहे माझा. जो असे किती ताकद ना दादा, एवढंच करायचं फक्त. काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही. किती ताकद द्यावी देवाने. हा, करायचं फक्त भजनच आहे. बरं, त्याला काही तत्व वगैरे नाही, देव काही कोपत नाही बरं का. देव कधीच कोपत आणि कोपतो तो देव नाही. तिथे डोकं लावू नका, तुमचं लय खतरनाक काम आहे.
एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लिकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. महाराज म्हणले हरकत नाही, नारळ घे, वर्षात होईल. हा वर्षाने महागारी आला, म्हणला भामटा आहे तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणले नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही गबस. दुसरा दिला. हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले बऱ्यापैकी माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाप.